आमचे एक विरोधी प्रचार प्रमुख ज्यांनी आमच्यावर आरोप केले, तुम्ही बांधकाम केलं नाही, इमारत पुरी केलं नाही, त्यांच्या नावाचं लेखी पत्र हे आज मी सर्व सभासदांना दाखवित आहे आणि ते लवकरच मी सभासदांना ते प्रसिद्धी माध्यमामार्फत देणार आहोत की कोणाच्या याच्यामुळे हे काम थांबलं. म्हणजे एकाने चुकी केली, दुसऱ्याने विरोध केला आणि दोघंही आज आमच्यावर आरोप करताय. म्हणजे त्या दोघांच्या चुका ते हे करताय काय आणि खापर आमच्या डोक्यावर फोडलं जात आहे. 2014 ते 17 जे राजीनामा सत्र झालं सोसायटीच्या इतिहासामध्ये, तर त्या काळात कोणाची सत्ता होती? म्हणजे करायचं आपणच आणि बदनामी दुसऱ्याची करायची. त्यावर लक्ष नव्हतं तर एवढा प्रचंड नफा कसा वाढला? आज संस्था ही उच्च शिखरावर नेऊन ठेवली, ही यामागचं सभासदांना कारण सभासद सुज्ञ आहे हे सांगण्याची गरज नाही. संचालकांनी आपसामध्ये वाद झाले, त्याच्यामुळे ते राजीनामा सत्र घडले, हे सर्व सभासदांना ज्ञात आहे. की आपण गप तरी कवर बसणार, समोरचा तोंडात मारतोय, आपण खाली पाहतोय, हे चुकीचं वाटतंय. म्हणजे आपण गप बसलो सुद्धा आपण गुन्हेगार आहे असं ते सिद्ध होत आहे. म्हणजे ही बोलायची वेळ नव्हती, पण नाईलाजास्तव आता बोलावं लागतंय. श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक चालू आहे. या निवडणुकीच्या प्रचार दरम्यान आमचे विरोधी माजी संचालक, विद्यमान संचालक मंडळ जे आमचं आहे त्याच्यावर वेगवेगळे आरोप करत आहेत. त्या आरोपाला कुठलाही त्याला आधार नसतानाही ते आरोप करत आहेत. तर ज्यावेळेस 1 ऑक्टोबर 2014 पूर्वी जे मेंबर कर्ज होतं 3 लाखाचं, त्यावर 4% व्याजदर होतं. तसेच मध्यम मुदतीचं जे कर्ज होतं 1 लाख रुपये, त्यावरही 4% व्याज होतं व CC कर्ज जे आहे 1 लाखाचं त्याच्यावर 10% व्याज होतं. परंतु 1/10/2014 पासून मेंबर कर्ज 5 लाखावर 7% व्याज करण्यात आलं. तसेच CC कर्जावर 10% व्याज करण्यात आलं व मेडिकल कर्ज 10,000 ते 13% व्याज ठेवण्यात आलं. आपण सर्वांना माहीत आहे की 2014 ते 17 जे राजीनामा सत्र झालं सोसायटीच्या इतिहासामध्ये, तर त्या काळात कोणाची सत्ता होती? म्हणजे करायचं आपणच आणि बदनामी दुसऱ्याची करायची. म्हणजे व्याजदरात आपणच वाढ केली आणि विद्यमान संचालकांनी वाढ केली असं आपण हे केलं आहे. 2014मध्ये जे व्याजदर वाढवण्यात आलं, यावेळेस आपल्या सोसायटीचे मंदिर परिसरात स्टॉल होते. अब्दुल बाबांच्या समाधीच्या मागचा स्टॉल असेल, गेट नंबर 2चा स्टॉल असेल, तसेच प्रशासन शाखेच्या गेटचा स्टॉल असेल, त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात उत्पन्न असतानाही यांनी व्याज वाढवलं. त्याचं काय कारण आहे ते समजलं नाही. आणि आपल्या जे विद्यमान संचालक मंडळाच्या काळामध्ये आज संस्थेचे स्टॉल मंदिर परिसराच्या बाहेर असून देखील केवळ ज्या आमच्या संचालक मंडळाचं स्टॉलवर पूर्ण लक्ष असून त्यामध्ये जो व्यवसाय आमचा जो व्यवसाय वाढला, नफा वाढला, परंतु प्रचारादरम्यान असं त्यांनी प्रसिद्ध केलं आहे आपल्या प्रचारपत्रकामध्ये की यांचं स्टॉलवर लक्ष नाही, असं लक्ष नाही. जर आमचं स्टॉलवर लक्ष नव्हतं तर एवढा प्रचंड नफा कसा वाढला? आज संस्था ही उच्च शिखरावर नेऊन ठेवली. ही यामागचं सभासदांना कारण सभासद सुज्ञ आहे हे सांगण्याची गरज नाही की व्याज वाढलं, हे वाढलं, कोणी वाढवलं हे सभासद सुज्ञ आहे. 2014 ते 17 कोणाचं कोण चेअरमन होतं, कोणाचं संचालक मंडळ होतं, हे सर्व यांना माहिती आहे. त्यामागचे कारणही माहिती आहे. कोणते इंदोरला कुठून कुकर आणले, त्याच्यामध्ये काय झालं, कोणत्या संचालकांनी आपसामध्ये वाद झाले, त्याच्यामुळे ते राजीनामा सत्र घडलं, हे सर्व सभासदांना ज्ञात आहे. यामध्ये मला वेगळं सांगण्याची काही गरज वाटत नाही. तसेच ग्रॅज्युएटीमध्येही माजी जे चेअरमन आहेत, जे सध्या प्रचार प्रमुख आहेत, त्यांनी संस्थेच्या 20 कर्मचाऱ्यांचे जाणून बुजून ग्रॅज्युएटीची रक्कम भरली नाही. त्यामुळं त्या कर्मचाऱ्यांवर हेतुपुरस्सर अन्याय झाला. प्रशासकीय काळामध्ये सुमारे 17 लाख रुपये ग्रॅज्युएटीची रक्कम भरण्यात आली. म्हणजे तसेच स्वतःचे फार्म हाऊस असतील, तसेच स्वतःच्या घरी अपंग महिला कर्मचारी असेल, यांना म्हणजे संस्थेचा पगार आणि घरी वापरायचे ही प्रथा सरसकट चालू होती. जाताना येताना सर्व सभासद पाहत होते, परंतु धास्तीपोटी कोणी बोलत नव्हतं. म्हणजे संस्थेमार्फत पगार करायचा. युनियन ऑफिसला सोसायटीचा कर्मचारी म्हणजे काम स्वतःचं काम आणि पगार संस्थेचा, अशा काही घटना घडलेल्या आहे. हे सर्व सभासदांना माहीत आहे. हे काही वेगळं सांगण्याची गरज वाटत नाही मला. जे आमचे आता पॅनल प्रमुख आहेत त्यांनी सोसायटीमध्ये सुमारे 25 ते 30 लोकांच्या नावावर प्रत्येकी 2 लाख रुपये कर्ज काढून कनकुरी रोडला स्वतःच्या नावे प्लॉट घेतला. म्हणजे हे फेक कर्ज ज्या कर्मचाऱ्यांना माहिती नव्हतं त्यातला मी एक कर्मचारी आहे. माझ्या नावावर मी जेव्हा कर्ज काढायला गेलो तेव्हाच मला दिसलं की माझ्या नावावर 2 लाख रुपये कर्ज आहे. मी अचंबित झालो की मी तर सही केली नाही, सोसायटीत गेलो नाही, माझ्या नावावर कसं काय 2 लाख रुपये कर्ज? ही चाहूल लागताच सदर व्यक्तींनी तातडीने कर्ज ते भरून लगेच कुठून पैशाची उपलब्ध करून ते कर्ज भरलं आणि मला कर्ज काढायचा म्हणजे बाहेर बोबाटा होऊन अशी काही घटना घडलेल्या आहे. हे सर्व सभासदांना माहिती आहे. आणि जे कर्मचारी आज भ्रष्टाचाराचे आरोप करत आहेत, असं करत आहेत, आता जे कर्मचारी दोन सोबत कामाला लागले, संस्थान सर्वांना सारखाच पगार देतं. एक कर्मचाऱ्याला साधा स्वतःचं घर बांधता आलं नाही, त्याला प्लास्टर करता आलं नाही आणि त्याच्यावर आज कर्जाचा डोंगर आहे. आणि दुसरा तोच समपगार असलेला कर्मचारी शिर्डीच्या चारी कोपऱ्यात प्लॉट, शिर्डीच्या चारी कोपऱ्यात मोठे मोठे बंगले. आणि आता मला हेच आश्चर्य वाटू राहिलं आम्हाला की बाबांनी असा किती पगार वाढून दिला. मग सभासद हे सुज्ञ आहे, त्यांना सांगायची मला गरज वाटत नाही. म्हणजे जाणून बुजून करायचं आपण आणि बदनामी प्रचार करताना कानामध्ये सांगायचं हळूच, यांनी असं केलं तसं केलं, म्हणजे हे आता हे आम्हाला ऐकायला आलं म्हणून बोलावं लागलं. हे मी सांगायची गरज नव्हती, परंतु आमच्या कानावर आलं, ते असं बोलत होते तसं बोलत होते, तुमच्याविषयी असं चुकीचं सांगितलं, हे सांगण्याची गरज नव्हती, परंतु आता नाईलाजानं सांगावं लागू राहिलं की आपण गप तरी कवर बसणार, समोरचा तोंडात मारतोय आपण खाली पाहतोय, हे चुकीचं वाटतंय. म्हणजे आपण गप बसलो सुद्धा आपण गुन्हेगार आहे असं ते सिद्ध होत आहे. म्हणजे ही बोलायची वेळ नव्हती, पण नाईलाजास्तव आता बोलावं लागतंय. कारण काय होतं, समोरचा मारतोय आपण खाली पाहतोय, म्हणजे आपल्यात काहीतरी कमतरता किंवा आपणही काहीतरी चुकी केली म्हणून ते माझ्या बुद्धीला पटलं नाही, म्हणून हे नाईलाज असतो मला आता सांगावं लागलं. साईज्योत इमारतीचं काम चालू असताना त्याच कालावधीत काही खाजगी कामही चालू होते. किती मटेरियल कुठं गेलं काय गेलं हे सर्व ज्ञात आहे कर्मचाऱ्यांना. आणि स्वतःच्या काळामध्ये साईज्योत इमारतीमध्ये ज्या तांत्रिक मान्यता घेणे आवश्यक होतं, त्या तांत्रिक मान्यता न घेतल्यामुळं त्या बाबतीत काही दुसऱ्या आमच्या पार्टी प्रमुखांनी सहकार खात्यामध्ये तक्रार केली. तर खात्यामध्ये तक्रार केल्यामुळे ते न्यायप्रविष्ट होतं. आणि त्याच काळामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही सन 2020मध्ये इमारत बांधकाम खर्चास परवानगी मिळण्याबाबत आम्ही संस्थेमार्फत 13/1/2020ला अर्ज दाखल केला होता. परंतु त्यावर आम्हाला 12/2/2020ला सहकार खात्याचं पत्र आलं की त्याच्यात ज्या तांत्रिक अडचणी होत्या त्यामुळे ती परवानगी नाकारण्यात आली. तसेच आमचे एक विरोधी प्रचार प्रमुख ज्यांनी आमच्यावर आरोप केले, तुम्ही बांधकाम केलं नाही, इमारत पुरी केलं नाही, त्यांच्या नावाचं लेखी पत्र हे आज मी सर्व सभासदांना दाखवित आहे आणि ते लवकरच मी सभासदांना ते प्रसिद्धी माध्यमामार्फत देणार आहोत की कोणाच्या याच्यामुळे हे काम थांबलं. म्हणजे एकाने चुकी केली, दुसऱ्याने विरोध केला आणि दोघंही आज आमच्यावर आरोप करताय. म्हणजे त्या दोघांच्या चुका ते हे करताय काय आणि खापर आमच्या डोक्यावर फोडलं जात आहे. म्हणजे ही इमारतीचं हे सत्य लोकांसमोर जायला पाहिजे होतं. आमच्या जाहीरनाम्यात आम्ही दिलं होतं, त्या सोसायटीच्या इमारतीमध्ये आम्ही कापड दुकान असेल, आमचं किराणा मॉल असेल, तसेच इमारत पूर्ण करून आपल्या संस्थेचं उत्पन्न वाढायचं होतं. खालच्या त्या जुन्या आमचं जे बांधकाम आहे, ऑडिटोरियमचं जे बांधकाम होतं आमचं खाली जुनं एक हॉल होता थोडक्यात, तर ते बांधकाम अपूर्ण राहिलं आणि तिथे आमचा बिसलेरी प्लॅन्ट आमचा नियोजित होता. परंतु ह्या ज्या अडचणी आमच्या पुढे निर्माण केल्या त्याच्यामुळे आम्हाला काम करता आलं नाही आणि यांनी जाहीरनाम्याचं पालन केलं नाही, असं केलं नाही, पण स्वतःच्या बुडाखाली अंधार हे सांगितलं नाही. म्हणजे करायचं एकानी आणि दुसऱ्यावर ढकलून द्यायचं अशी काही परिस्थिती आहे. हे सर्व सभासदांना माहीत आहे, त्याच्यात काही वेगळं सांगण्याची मला गरज वाटत नाही. आमच्यावर आरोप करणारे जे माजी चेअरमन, प्रचार प्रमुख किंवा पॅनल प्रमुख आहेत, त्यांनी 500 रूमला आपले साईबाबा संस्थांचे आतमध्ये गाळे होते. मोठ्या प्रमाणात तिथं गाळ्यांचं उत्पन्न संस्थेला मिळत होतं, परंतु जसं पिशवीत पिशवी म्हणतात तसं गाळ्यात गाळा, म्हणजे गाळ्याच्या बाहेर दुसरा गाळा, पोट भाडेकरू ठेवले. पोट भाडेकरूंचं उत्पन्न हे संस्थेत दिसलं नाही, म्हणजे ते उत्पन्न संस्थेला मिळालं नाही. त्याबाबत आम्ही त्यावेळेस बरोबर सत्तेत होतो, परंतु ज्यावेळेस ती गोष्ट आमच्या लक्षात आली त्यावेळेस आम्ही विरोध केला. आम्ही तिथे आंदोलन, मारुती मंदिराजवळ आंदोलनाला बसलो. आम्ही त्याबाबत आवाज उठवला. आवाज उठवल्यानंतर म्हणजे ह्या संस्थेला फायदाच नव्हता. तो जर संस्थेला फायदा असता तर आम्ही काही बोललो नसतो. समजा ते गाळ्याचं जरी ठेवलं, त्याचं उत्पन्न संस्थेला गेलं असतं तर आमचा विरोध नव्हता. पण संस्थेत त्याच्या आम्हाला कुठे रकमा दिसल्या नाही, त्याच्यामुळे आम्हाला उठाव करावा लागला. आमचे बरेचसे सहकारी त्या आंदोलनामध्ये, उपोषणामध्ये सहभागी झाले होते. त्याच्यामुळं म्हणजे यांच्या चुकीमुळं काय झालं, 500 रूमच्या परिसरातले बरेचसे गाळे संस्थांनी खाली करून घेतले. संस्थांनी गाळे खाली करून घेतल्यामुळं संस्थेचं पुन्हा उत्पन्नामध्ये काही प्रमाणात तूट झाली. परंतु सदरच्या पुन्हा आमचं जेव्हा संचालक मंडळ आलं, आम्ही जेवढे गाळे संस्थांकडून गेले ते गाळे पुन्हा घेतले. पुन्हा घेतले आणि संस्थेच्या उत्पन्नात भर टाकण्यासाठी ते गाळे घेऊन तसेच आम्ही ठिकठिकाणी 20 ते 22 गाळ्यांची पुन्हा निर्मिती केली. त्याच्यामुळे संस्थेचा खूप मोठ्या प्रमाणात उत्पन्नात भर पडली आणि तदनंतर लॉकडाऊनच्या काळातही त्या उत्पन्नामुळे आम्हाला काही आर्थिक तूट जाणवली नाही. म्हणजे सभासदांनी लक्षात घेण्याची गोष्ट आहे की जे आता कॉर्नर मिटिंगा चालू आहे, त्याच्यामध्ये चालू आहे, तुम्ही सभासदांना जे पटन, जे सत्य ते सांगावं. तुम्ही सभासदांना सांगता एक, करता एक. सभासदांची दिशाभूल हो राहिली. सभासद आम्हाला फोन करतात. म्हणजे हे संभ्रम निर्माण करण्याचं कारण असल्यामुळं काही गोष्टी आम्हाला आता त्या खुल्या करावं लागत आहे आणि त्या सभासदांनी लक्षात घ्यावा असं आमचं म्हणणं आहे. सर्व्हिस टॅक्सचा मुद्दा आहे. 2014मध्ये जो सर्व्हिस टॅक्स होता तर तो 1,46,67,326 रुपये टॅक्स होता. याबाबत आम्ही वेळोवेळी स्क्रुटिनी करून चांगले दर्जाचे CA नेमून आम्ही अपिलात गेलो. अपिलात जाऊन सुमारे संस्थेचा 1 कोटी 46 लाख रुपये टॅक्स हा आम्ही चांगले तज्ज्ञ स्क्रुटिनी आणि ऑडिटर लावून तो आज माफ केला. आज आमच्या त्या प्रयत्नाला यश आलं आणि सुमारे 1.5 कोटी रुपये तो टॅक्स आम्ही वाचू शकलो. ही 1.5 कोटी रुपयाची रक्कम आज आपल्या संस्थेला तो एक प्रकारचा नफाच म्हणू लागेल, ती जी शासनाकडे जाणार होती, पण थोडंसं आम्ही त्याच्यात कायद्याचा आधार घेऊन वगैरे तर आम्ही तो टॅक्स वाचवण्यामध्ये आमच्या संचालक मंडळाने मोठं योगदान आहे त्याच्यामध्ये, की संस्थेची आज एवढी मोठी रक्कम जी टॅक्स स्वरूपात जात होती ती वाचली आणि त्या टॅक्सचा रक्कम फायदा आम्हाला आमच्या सभासदांना देता आला. ADC बँकेकडून आमच्या ठेवीवर मिळणारं व्याज व त्या ज्या रकमा होत्या त्याच्यावरही आम्हाला टॅक्स बसत होता. सुमारे ती टॅक्सची रक्कम 1,57,85,000 585 एवढी होती. त्यामध्ये आम्ही स्क्रुटिनी केली, आम्ही अपिलात गेलो. अपिलामध्ये जाऊन आम्ही त्यावेळेस ती ही रक्कम आम्ही संस्थेची वाचू शकलो. म्हणजे सुमारे दोन्ही जर टॅक्सचा विचार केला तर सुमारे 3 कोटी रुपये रक्कम संस्थेची ही जाणार होती, ती आम्हाला वाचवण्यात यश आलं आणि ती रक्कम आम्ही वाचू शकलो. त्या रकमेचा उपयोग हा सभासदांच्या हितासाठीच आम्ही केलेला आहे. त्या विद्यमान संचालक मंडळाच्या काळामध्ये संस्थेचे स्टॉल बाहेर होते. बाहेर असताना आम्ही सुमारे 40 कर्मचाऱ्यांना सिनियरिटीप्रमाणे आम्ही त्यांना परमनंट केलं. तसेच जे कंत्राटी कर्मचारी होते यांनाही ज्यांची सेवा 10 वर्ष पूर्ण झाली त्यांनाच आम्ही संस्थान सेवेत फिक्स पेवर घेतलं. आम्ही तेव्हाच असा विचार केला नाही की हा माझा तो माझा, हा जवळचा तो लांबचा, आम्ही असा कुठलाही विचार केला नाही. आम्ही सर्व कर्मचारी सर्व हे आमचेच म्हणजे आमच्या सभासदांचे किंवा आमच्या सभासदांचे मुलं किंवा त्यांच्या नातेवाईकांचे मुलं असतील, आम्ही कुठलाही भेदभाव केला नाही आणि त्यांना सर्वांना स्केलवर घेतलं आहे. आमच्या काही जवळचे कर्मचारी होते, परंतु त्यांना 10 वर्ष पूर्ण झाले तर झाले नाही तरी आम्ही त्यांची शिफारस केली नाही. म्हणजे सांगायचा उद्देश एकच, त्याचे आरोप होतात यांनी यांच्या मर्जीतले लोक घेतले, त्यांना हे केलं ते केलं, हे आरोप त्यांनी चुकीचे आरोप आहे. आम्ही जे केलं ते नियमावलीनुसार नियमानुसारच केलं, म्हणजे जवळचा असो किंवा लांबचा असो, असे आम्ही भरपूर म्हणजे असं चुकीचं कुठलंही काम केलं नाही की जे नियमात बसत होते त्यांनाच आम्ही सोसायटीवर घेतलं. आणि ज्या कर्मचाऱ्यांचे पूर्वी आमची संचालक मंडळाची बॉडी येण्याच्या पूर्वी कर्मचाऱ्यांचे पगार खूप अल्प प्रमाणात होते. आज आपलं कुटुंब चालवणं, मुलांचे शिक्षण असेल, एवढं हे एवढ्या कमी पगारात कसं करतात हा आम्हाला प्रश्न पडला. त्याच्यामुळे आम्ही सुमारे त्यांचे 60% पगार वाढवू शकलो आणि हे पगार वाढवल्यामुळे त्यांच्या कुटुंबाला हातभार लागला, मुलांच्या शिक्षणाला हातभार लागला. यामागे आमचा कुठलाही चुकीचा हेतू नव्हता, त्यांच्या कुटुंबाला मदतच झाली. आणि आज त्यांचं समजा त्यांचं मानसिक संतुलन ठीक आहे तर ते आज चांगल्या प्रकारे काम करू राहिले. म्हणजे त्यांनी त्या कामाचा परिणाम आपल्या संस्थेचे व्यवसाय असेल, व्यवसाय वाढण्यावर झाला, उत्पन्न वाढण्यावर झाला. त्याच्यामुळं कर्मचारी हा सुद्धा संस्थेचा एक आत्मा आहे. कर्मचाऱ्यांनी जर मनापासून काम केलं तर संस्था कुठपर्यंत जाऊ शकते हे आपण पाहिलेलं आहे. आणि तेच कर्मचारी जर असंतुष्ट असतील आणि त्यावर ते जर ना समजा असंतुष्ट आणि नाराज असतील तर संस्थेला नक्कीच ते म्हणजे जे मनापासून काम करत होते ते केलं नसतं त्यांनी. आज कर्मचारी खुश असल्यामुळे संस्थेची प्रगती वाढली आणि नफाही मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. तसेच संस्थेचं जे मेंबर कर्जाची मर्यादा 5 लाख रुपये होती, ती मर्यादा आम्ही 7 लाख रुपये केली. म्हणजे CC कर्ज घेणारे जे आमचे सभासद बंधू होते, CC कर्ज जे 11% घेणार होते ते आम्ही 5 लाखाचं 7 लाख रुपये केलं मर्यादा आणि ते 8% केलं. म्हणजे 8% आणि 11% हा 3% डिफरन्स, म्हणजे ज्या लोकांना, ज्या सभासद बंधू भगिनींना आम्हाला CC घेण्याची वेळ येत होती तीच आम्ही म्हणजे समजा या मेंबर कर्जामध्ये आम्ही वाढवून त्याची मर्यादा 5ची 7 लाख केल्यामुळे जो 3 टक्क्याचा फायदा झाला तो आमच्या सभासद मंडळींचाच झाला. आणि त्याच्यात आलं आहे बाईटला की यांनी फक्त मर्यादा वाढवली पण व्याज तेच ठेवलं. अहो, व्याज जरी ते ठेवलं पण तुमचा जो 3 टक्क्याचा तोटा होत होता आम्ही तो वाचवला. म्हणजे ही गोष्ट सभासदांना लक्षात घेण्यासारखी आहे. फक्त आरोप करायचे म्हणून करायचे, आमच्या संचालक मंडळावर कुठलाही त्यांच्याकडे पुरावा नाही, काही ठोस काहीच नाही त्यांच्याकडे भांडवल. जे सगळ्यांनी आम्ही सर्वांनी एकत्र येऊन काम केलं. आम्ही 8 जण संचालक मंडळ जरी होतो, जरी समजा बाहेर अपवाद यांच्यात एकमत नाही, यांच्यात हे नाही, परंतु असतील काही आमच्यात थोडं किरकोळ कारणावरून समजा हेवे दावे नव्हतेच, परंतु सर्व निर्णय आम्ही घेताना सर्व एकजुटीने निर्णय घेत होतो, बहुमताने निर्णय होत होते. याच्यामुळं जे ते आरोप करतायत तर प्रत्येक चेअरमननी वेगवेगळं काम केलं आहे. परंतु ज्यावेळेस मला पहिली चेअरमन पदाची 1.25 वर्ष मला मिळालं, परंतु मला माहीत आहे मला ठराविक काळ मला मिळाला, त्यावेळेस मी कसोटी आणि वन डे खेळलो नाही. मला माहिती आहे मला 20-20च खेळावं लागेल. माझ्या काळात जी 20-20 मॅच झाली त्या काळात मी संस्थेचे मोठ्या प्रमाणात स्टॉल वाढू शकलो, संस्थेचं उत्पन्न वाढू शकलो. आणि नंतर लॉकडाऊन आला असतानाही त्याच्या प्रचंड नफा वाढला, त्याच्यामुळे आम्हाला पुढं कुठली जाणीव भासली नाही. म्हणजे आपल्याकडे निधी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आम्ही 2 लॉकडाऊनमध्ये आम्ही कर्ज पुरवठा थांबला नाही. तसेच संस्थेचे जे कर्मचाऱ्यांचे 50% लॉकडाऊनमधले पगार असेल व कर्ज पुरवठा असेल, आम्ही तो कुठलाही न थांबवता अविरतपणे एकदम गरजेच्या काळामध्ये सुद्धा संस्थेचा कर्ज व्यवहार सुरू होता. जी नवीन दर्शन रांग झालेली आहे, नवीन दर्शन रांगेमध्ये संस्थेला 7 ते 8 स्टॉल आपल्याला संस्थांमार्फत मिळालेले आहेत. तसेच फुलप्रसादचाही शासन स्तरावर निर्णय झालेला आहे. फुलप्रसाद असेल, मध्ये साईभक्तांना सेवा पुरवण्याचे स्टॉल असेल, तेही स्टॉल मिळालेले आहेत. त्या स्टॉलमुळे संस्थांच्या उत्पन्नात आणखी भर पडणार आहे. तसेच आपले जे सभासदांचे जे शिक्षित मुलं असतील त्यांना रोजगार देण्यासाठी संधी आम्ही उपलब्ध केली आहे. म्हणजे आमचा उद्देश तोच आहे, संस्थेचं उत्पन्न वाढवणं, जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना कशा लाभ देता येईल, कारण उत्पन्न वाढल्याशिवाय करू शकत नाही. जसं जसं उत्पन्न वाढेल तसं योजनामध्ये आपल्याला भर घालता येईल. तर हे चांगलेच उपक्रम केले आहेत. गेल्या या आमच्या पंचवार्षिक जी बॉडी होती त्यांना 1 वर्ष लॉकडाऊनमुळं पिरियड वाढून मिळाला, परंतु त्याच्यात असं एकही काम केलं नाही आम्ही चुकीचं की त्याचा सभासदांना तोटा झाला. जे केलं ते सभासदांच्या हितासाठीच केलं. आणि परंतु एवढं असतानाही जे आरोप करत आहे हे सर्व सभासदांना आमच्या कर्मचारी बंधू भगिनींना माहीत आहे, परंतु ते का करताय, त्याच्या मागं काय काय त्यांचा हेतू आहे हे आम्हाला लक्षात येत नाही. परंतु सभासद सुज्ञ आहे, हे 11 तारखेला नक्कीच दाखवून देतील की सत्ता कोणाच्या हातात द्यायची, सत्तेला कुलूप लावायचं, सत्ता अस्थिर करायची की सत्ता स्थिर स्थिर ठेवायची, म्हणजे जे स्थिर ठेवू शकतील त्यांच्या ताब्यात द्यायची. याबाबत आमचे सभासद बंधू भगिनी लवकरच निर्णय घेऊन आपलं मत 11 तारखेला संध्याकाळपर्यंत सर्वांना प्रकट होईल, याबाबत काही शंका नाही.